हो.
काय?
माऊलीच्या मॅडमनी अभ्यास सांगितलाय त्याला घरी पूर्ण करायला. एक ते वीस पर्यंत लिहायला लावले त्याला, शिकवा ना जरा.
हा, हे काय मी मेसेज पाहिला मॅडमचा. तर हे बघ, एक ते वीस पर्यंत मी लिहून दिलंय त्याला.
पप्पा, हे सगळं लिहायचंय?
हां. हां, हे बघ, हे बाय, वन टू ट्वेंटीपर्यंत लिहायचं आहे तुला.
मग पप्पा पप्पा, मला हे- मला हे काहीतरी येतं.
ते काहीतरी येतं नाही, एक ते वीसपर्यंत मी लिहून दिलंय तुला, तसं इथं लिहायचं आता.
हे सगळं
तू पण लिह पिंकी, एक ते वीसपर्यंत.
पिंकी.
तर बघू आता कोण लिहितं व्यवस्थित लिहितं.
अरे,
इथून सुरुवात कर, ही पाहून पाहून लिहि पाहिजे तर.
असं पहिलं वन देऊ का असा?
नाही नाही, मराठीत लिही, मराठीत.
पिंकी, हे सगळे लिहू मराठीत.
हां, लिह पटकन, चाल.
हे असं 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 करायचं ना असं?
हां, एक लिही. हां, इथं पाहून पाहून लिहि पाहिजे तर. कसा लिहितं बघू आता.
हं?
हां, एक, दोन काढ आता.
दोन लिहा असं ना?
दोन. हम्म, बरोबर.
थ्री,
तीन काढ आता. हा, तीन, व्हेरी गुड.
फोर,
हम्म, चार काढ आता.
चार, अशी रेष, अशी रेष.
हम्म हम्म, चार काढ आता. चार, व्हेरी गुड. पाच काढ आता. पाच, व्हेरी गुड माऊली. हां, सहा काढ आता. काय हा? सहा.
तीन. हो, असंच का?
काय आहे?
असंच का?
हा, बरोबर आहे. काय आहे?
सहा.
सहा.
असं अशी आडवी मारू का पहिले अशी?
आता हा सात लिही. हा हा सात.
अशी अशी रेष.
हा, सात. काय आहे?
सहा.
सात. आता सात काढतोय. हा, व्हेरी गुड. सात.
आता अशी अशी आडवी मारायची ना?
हम्म, हा काय आहे याच्या पुढे? हा आठ.
सहा. आठ.
हम्म, आठ. Very good, very good. तू काय लिहिलं दाखव. तर पिंकीने काय लिहिलंय बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. याच्यात आठ अं, लिहिलंच नाही तू.
कुठे?
सातच्या खाली आठ नाही लिहिला तू. हे सातच्या खाली आठ लिही ना. माऊलीने आठ लिहिला, आता नऊ लिही असा माऊली. Very good.
आता हे असं होत आलंय ना?
हा, एक आणि त्याच्या पुढं शून्य म्हणजे दहा लिही आता तिथं.
हं?
हा, त्याच्या पुढे शून्य लिही, एकच्या बाजूला शून्य लिही.
ये, जिंकलं जिंकलं, चालू, हरली हरली हरली, माझं झालं.
व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड. त्याच्या बाजूला अजून एक छोटा एक काढ. एका शेजारी एक, अकरा. हम्म? त्याच्या खाली लिही आता इथं.
परत हेच.
असं बारा लिही आता. हा कसा बारा लिहिलाय मी, असा बारा लिही इथं.
हा हा.
हा, इथं एक काढायचा, त्याच्या बाजूला दोन काढायचा.
सरळ रेष खाली ओढायची. हां, त्याच्या बाजूला दोन काढ. ते हां, एकाच्या बाजूला दोन काढ.
दोन असा.
व्हेरी गुड. हां, बारा. खाली लिही आता इथं तेरा. हा कसा आहे? एक आणि त्याच्या बाजूला तीन आहे ना हा, तर इथं एक आणि त्याच्या बाजूला तीन काढ.
हम्म. हा हा ना तीन.
हम्म. हां, एक आणि तीन काढ.
पहिले एक लिहू बर का.
हां, एक लिही.
मामाना जसली येत ते.
हां, व्हेरी गुड. हां, बरोबर काढला हा एक. आता तीन काढ. आता तिथं तीन काढ. व्हेरी गुड, बरोबर जमला बघ बरं. आता इथं चौदा काढ असा एक आणि त्याच्या बाजूला चार काढ इथं.
हा चौदा लिहू का पहिले?
हां हां, एक इथं एक काढायचा आणि त्याच्या बाजूला चार.
हा असा.
व्हेरी गुड. हां, एक त्याच्या बाजूला चार काढ आता.
हा
हम्म, चार काढ. चार. व्हेरी गुड, झाले चौदा. काय झालं?
चौदा.
एकाच्या बाजूला चार म्हणजे चौदा. आता एक आणि पाच काढ इथं म्हणजे पंधरा होईल का?
पंधरा.
हां, एकली पहिले, एकली सरळ रेष. हां, त्याच्या बाजूला पाचली, पाचली.
असा.
हां, पाचली. हां, व्हेरी गुड झालं. आता तर बघू माऊलीला जमतो का सोळा. एक काढला बरोबर, त्याच्या बाजूला सहा काढ, काढ सहा. व्हेरी गुड, परफेक्ट. एक आणि सात काढ आता.
कोणता?
हां, हा एक आणि त्याच्या बाजूला सात आहे ना, तसा काय म्हणतात त्याला? सतरा.
सतरा.
एकच्या बाजूला सात म्हणजे सतरा होईल. सात काढ.
असा हे काढलं हे बरोबर का?
हां, काढ. हा, बरोबर आहे. एक
हम्म.
सात काढ आता. सात काढ. सात सात सात. व्हेरी गुड, सतरा झालं. आता
अहो मला तुम्ही शिकवलं ना बस. मला मला पप्पा हे लिहू का आता?
अठरा. एक आणि आठ लिहायचं तुला.
ये
एक आणि आठ. हां, सतराच्या खाली अठरा.
अठरा.
हम्म, लिही एक आणि त्याच्या बाजूला आठ.
हो हो आठ.
हां, एक त्याच्या बाजूला आठ लिही आता.
आ पायाला मुंग्या आला.
मुंग्या आल्या.
हा, बसून बसून नुसतं असं बसल्यावर नाही मुंग्याची.
अभ्यास करताना हे नाटकं नाही करायचे.
अभ्यास नाही करते मी. अभ्यास करतो करतो नाटकच करावं लागत नाही मी.
नाटकं करायचे नाही, अभ्यास करायचा, रोज प्रॅक्टिस करायची.
हे आता आ- अशी मारायची आणि प- अशी आडवी मग अशी अशी. हा
हां, कर. एकच्या बाजूला आठ लिही आता. आठ. व्हेरी गुड. काय लिहिलं तू?
पप्पा हे बघा, अशी रेस मारल्या फोर होईला.
हम्म? तू आता काय लिहिलं? एक आणि आठ म्हणजे काय झालं?
आठ.
अठरा.
अठरा.
काय झालं?
अठरा. ये आता येईल हो का?
हम्म, आता एक. हां, एकोणावीस लिहायचं. आता काय लिहायचं तुला? हा एक आणि त्याच्या बाजूला नऊ.
एकोणावीस. मम्मी ये बघ.
हे लिहिलं मी.
बघितलं का त्याने लिहिलं?
पप्पा, तुम्ही लिहिलं नाही ना याच्यातून काही?
हां, नाही, काहीच नाही लिहिलं.
बाय बरं.
हुशार आहे का नाही?
ए टू झेड पर्यंत येतं मला.
हे पण वहीत लिहून ठेवायचं मॅडम उद्या.
नाही नाही अगोदर मी पाटीवर प्रॅक्टिस करून घेतोय, त्याच्यानंतर वहीमध्ये लिहू म्हटलं. बघू आता एकोणावीस तुला जमतोय का? व्हेरी गुड, बरोबर.
तो लिहू ना आता इथं.
ये वा.
हा, आता टू आणि त्याच्या बाजूला झिरो, शून्य, दोन आणि त्याच्या बाजूला शून्य, म्हणजे काय होईल?
झिरो शून्य.
वीस. दाखव.
एक शून्य, दोन शून्य.
हम्म.
सांगू माझं झालं बी.